या अहमदाबाद विमान दुर्घटनेचा 32 सेकंदांचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. दरम्यान कशा प्रकारे ही दुर्घटना घडलेली आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. काही सेकंदांमध्ये विमान कोसळलं आणि विमानातील 241 265 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. तर अहमदाबाद विमान दुर्घटनेचा हा 32 सेकंदांचा व्हिडिओ समोर आलेला होता. दरम्यान हा कशा प्रकारे नेमका अपघात घडलेला आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. या विमानानं टेक ऑफ केलं. टेक ऑफ केल्यानंतर 10 मिनिटं तरी हे विमान आकाशामध्येच होतं आणि त्यानंतर अवघ्या 12 सेकंदांमध्ये हे विमान आकाशातून खाली कोसळलं होतं. तर हे 32 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. टेक ऑफ झाल्यानंतर नेमकं काय घडलं, कशा प्रकारे ही दुर्घटना घडली हे सांगणारा, हे दर्शवणारा हा व्हिडिओ समोर आलेला आहे.
Zee 24 Taas.